काय तर तुम्हाला म्हणलं होतं आपल्या घराचं काम चालू आहे. तर आपली वीट आली बघा, तर दाखवतो. तर कुठून आला तुम्ही? वारदवाडी. आपल्या विटाच बाबत काहीतरी सांगा, नंबर वगैरे कॉन्टॅक्ट.
घ्या की.
हां, सांगा.
9699 013854.
हां. हां.
सुनील बोबडे नाव आहे.
व वीट कुठची काय ते नागाव?
वारदवाडी, प्रॉपर वारदवाडी.
तर मित्रांनो, आहे ते विटाचा मालक आणि आले तर लवकर कॉन्टॅक्ट करा. जर कुणाला घर बांधायचं नक्की कॉन्टॅक्ट करा. आता आपण टेम्पो पुढं सारायला लागलो तर कारण की आपली गाडी इथून इथं आपली इट टाकायची. तर ही गाडी आहे बघा. तर वीट आले, चालू आहे आपली गाडी. तर पिकअप रिवर्स घेतात. आणि हाय समृद्धी एंटरप्राइजेस वारदवाडी त्यांच्या विटाचं नाव आहे. तर नक्की तुम्ही हे करा. तर आपली 2000 वीट आली बघा, ही टोटल आपली वीटच आहे. आता मी जस्ट बैलापाशी बसलो होतो, तर आत्ता फोन आला वीट आले, मग आलो पळत पळत घरी. आता गाडी पप्पा सांगतात कसं कसं खाली करायची गाडी. चला, फायनल झालं ना? तर इथं ह्या इथं फायनल करायचं चालू वीट आपले, नो टेन्शन वगैरे. हां, डस कुठं पण. हां हां.
अहो, हे कोण असे आहे की
सांगितले त्यांना गाडी ते आपली आता रिवर्स अशीच आपले वीट. तर आली बघा वीट येणारच होती, पण पावसामुळे आली नाही. पाऊस आलता, पुन्हा काय होतंय, आला ट्रॅक्टर काय झालं तर पुन्हा फसल, पुन्हा आली नाही. आता चालू इथं आपले वीट खाली करायचं चालू आहे, रिवर्स हाणत्यात. चला.
अशी जरी आली का तरी काय अडचण नाही, इथं जरी झाली तरी. तर हो हाय अशी जरी आली का आज काय नाही इकडे निघाली. अशी वळवायची फक्त.
आणि मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, नक्की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो व्हिडिओची, तर नक्की जाऊन सपोर्ट करा. तर आपण असं उकलून घेतलेले घर टोटल दगडं बिगडं ते टोटल फाउंडेशन लेवलला करून घेतले आपल्याला, तेवढंच काढायचं आहे. ओके ओके. आणि इकडून फाउंडेशन काढून घ्यायचं आपल्याला. आणि तिथून आपली वीट आली बघा, SB BRICS Waradwadi.
हवा.
एअर मध्ये हवा.
आपण उचलून लावतो ना ते. जर इथं पडली ना पलीकडे लावतो. हा तरी आता खाली लावते, पण आपल्याला इथं जायचं बंद पडलं, त्यामुळे इथं पण आपण तिकडं लावतो. कसं तर उलट करून फुटत इथं. दमाने येऊ दे म्हणावं, दमाने एवढा नाही पडत म्हणावं.
आली वीट ए. तर वीट आली बघा, तर चालू आहे खाली करायला. तर समृद्धी एंटरप्राइजेस वारदवाडी, नक्की बघून घ्या तुम्ही. आय चला, मी तिकडनं जाऊन दाखवतो तुम्हाला वीट आपले. चलो. आरती काय गाडी, आरती गाडी.
हा तुला इथं इकडं लावा, इथं जास्त टाकायचं. आता मागं तर गाडी जात नाही. हो.
फसत येते त्या दिवशीच फसलं नाही ट्रॅक्टर.
इथं मग जागा होत नाही. हा, इथं लावली तर थोडी उचलून गेली पाहिजे.
तर खाली करायचं चालू वीट आपली आली. 2000 वीट मागवली आपण.
मालकाला आपल्या तिथं आल्यापासून फोन केला, पण पुन्हा पाणी भरून
हा काय म्हणली बाय?
हे अक्षय पाणी आहे.
चला, त्यांना पाणी देतो प्यायला. आयो पाणी दे.
आता माझा ब्लॉग चालू आहे. का नाही का?
गावातील सकाळचं काय तिथंच आहे.
कुठे? हां ना ना, ही फी का बस होती का हे? अजून एक हाय, काढू का? हां हां, एक मिनिट.
तर दोन्ही न्या जा की दोन्ही.
हात कॅमेरा अगं फोन.
असं ने. हा.
तर मित्रांनो, त्यांना पाणी चालवलं आपल्या जारचं थंड उगं. चला, आता ते खाली करायचे तर आपली वेट आता. चला.
काल गेला तुम्ही सांगितलं.
हा, हो का दादा?
ए, हो, इथं बांधतो ह्या फाट्याला वडण का?
वळण की.
मला बोल मग.
<laughs>
बस की.
थांबा.
झालं.
एक दे ग. राहू दे, माझा ब्लॉग चालू आहे ग.
एक हात फिरगी.
तर मित्रांनो, आत्ता आपला कॅमेरा कुठं बंद नसतो बघा. आपली वीट खाली करायला चालू आहे. तर 2000 इट मागवली होती ना आपण. चला, तर ते मांडणी चालू आहे. खतरनाक उगा ताटमध्ये खेळ. ओ दादा, धरा पाणी प्या.
इकडून इकडं जायचं का?
बघा कसं आहे.
पाणी इथं बसून फरक आहे. तांदूळ असंही तांदूळ
उगाच क्वालिटी.
द्या.
कशात लहान जेरलं लहान
जे आर.
हा.
एक फोडायची म्हणलं तरी फुटत नाही आता.
एवढ्या लांब नाश्त्याला
निबार आहे.
कुठं तिथं पिकअप कसं जाईन? मला गाडी येत नाही ना. एक तुकडा राहिला नाही तिथं आता आपल्या कामावर.
खाऊ ना उचलायची गरज या इथं राहते तेवढ्यापुरतं
हो दादा, तुम्ही पेलात का पाणी?
बस वरपर्यंत बस, इकडून मोकळं राहतो.
तुम्ही?
जागा लांब जातो जरा.
हा.
पाण्याचं.
तर आपलं घर लवकरच मित्रांनो, आता आपलं घर लवकरच उभं राहते. आता इट आले, शेड लावतो, मांजर बिंजर जाईन आतमध्ये. कसं आहे मित्रांनो, चालू का ना ताटमध्ये खेळू का? चहा का? ए आय, चहा कर की त्यांना. हां, चला मित्रांनो, व्हिडिओला एंड करतो. बाय. पुढे अपडेट दाखवतो मी लवकरच. हाय तात्या, बाय.
बाहेर 5 जण.